नमस्कार, मी Rahul Kulkarni. भारतीय स्वातंत्र्याचा जयघोष सगळीकडे सुरू असताना आपल्याला मीरन चड्ढा बोरवणकर यांनी आज लिहिलेला एक लेख फार उद्बोधक आणि आपल्या स्वतःच्याच कॉन्शियसला अनेक प्रश्न विचारणार आहे. आणि म्हणून ज्यांना असं वाटतं की मुंबई साखळी बॉम्बस्फोट किंवा मालेगाव इथे झालेले बॉम्बस्फोट ह्याचा न्यायालयीन निवाडा जो आला, याच्यातनं जे लोक निरपराध लोक ज्यांचे प्राण गेले त्यांना न्याय का नाही मिळू शकला? आणि मीरन चड्ढा बोरवणकर यांची मी एक प्रदीर्घ मुलाखत केलेली आहे. त्या मुलाखतीने एक मोठं वादळ उठलं होतं, कारण त्या मुलाखतीमध्ये त्या असं म्हणाल्या की पोलीस दलामध्ये एक टक्कासुद्धा स्वच्छ आणि प्रामाणिक अधिकारी सापडून शोधणं, म्हणजे शोधून सापडणं फार अवघड आहे. आणि त्याच्यावरती काही प्रमाणामध्ये टीकाही झाली होती तेव्हा. पण हीच वस्तुस्थिती तुम्ही देशातल्या कोणत्याही राज्यातल्या नागरिकांना विचारा, ते तेच सांगतील की पोलीस दलामध्ये लाचखोरी, राजकीय हस्तक्षेप आणि यामुळं आपल्या दृष्टीनं प्रशासकीय व्यवस्था जी एक पोलादी चौकट आहे असं आपण मानतो, त्या चौकटीला कसं खिळखिळा केलं गेलंय. आणि म्हणून मग मालेगावसारखा निवाडा किंवा मुंबईतले साखळी बॉम्बस्फोट किंवा सर्वसामान्य लोकांना सुद्धा न्याय मिळण्यामध्ये का अडचणी येत आहेत? मीरन बोरवणकर यांचा हा लेख हा अनेक अर्थाने स्फोटक आहे, कारण त्यांनी दिवंगत हेमंत करकरे यांच्या संदर्भातले काही नवीन खुलासे केलेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खास करून ज्यांना पोलीस दलाच्या अशा घसरलेल्या कामगिरीबद्दल चिंता वाटते त्यांनी त्या घसरलेल्या कामगिरीचं नेमकं मूल्यांकन इतक्या वरिष्ठ, निस्पृह, प्रामाणिक पोलीस अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचा अंतस्थ हेतू कोणताही नसून त्या कोणत्याही राजकीय विचारधारेला बांधील आहेत असं मला अजिबात वाटत नाही. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघून समजून घ्या की ह्या पोलीस दलाची जी काही दुरावस्था झालेली आहे आणि पुढं पुढं करणारे पोलीस अधिकारी, आपल्या राजकीय पॉलिटिकल मेंटॉरसाठी काम करणारे पोलीस अधिकारी आणि त्यातनं घडत असलेल्या सगळ्या घटनांचा घटनाक्रम नेमका लक्षात येतो. भारताच्या नागरी सेवांना पोलादी चौकट मानण्याचे दिवस फार फारच पूर्वी संपलेले आहेत. आणि मी बोरवणकर मॅडमनी लिहिलेल्या ह्या शब्दाला पूर्णपणे सहमती दाखवतो, कारण भारतीय न्यायव्यवस्था, भारतीय पोलीस दल, भारतीय प्रशासकीय व्यवस्था या इतक्या कॉम्प्रोमाइज झालेल्या आहेत की दुर्दैवाने आज आपल्या देशातल्या लोकशाहीच्या रक्षणासाठी, बळकटीकरणासाठी काही राजकीय पक्ष दुसऱ्या क्रांतीची वगैरे जी भाषा करतात ती जरी मला मान्य नसली तरी ह्या सगळ्या लोकांनी आत्मपरीक्षण नाही केलं तर भारतामध्ये फार अनास्थ प्रसंग निर्माण होऊ शकतो अशी भीती वाटायला लागते. अर्थात अजूनही आपल्या देशातल्या नागरिकांच्या कॉन्शियसनेसवरती आणि राजकीय पक्षांच्या शहाणपणावरती पूर्ण विश्वास असल्यामुळं जे डावी आणि अति कडवी डावी विचारसरणी मानतात अशा कोणत्याही राजकीय विचारधारेला ह्या देशात थारा मिळू नये असंच वाटतं. त्या पुढं म्हणतात, आपण सगळेच जण याबद्दल भीतीमुळं उघड बोलत नसलो, म्हणजे कोणत्या, तर भारताच्या नागरी सेवांना पोलादी चौकट मानण्याचे दिवस फार पूर्वीच संपले आहेत, तरीसुद्धा याची कुजबूज असते. आत्ता हे मात्र उघड झालंय. ते कशामुळं म्हणतायत? अलीकडेच ज्युलिओ रिबेरो यांनी लिहिले आहे की हेमंत करकरे जे I P S officer होते यांनी मालेगाव बॉम्बस्फोटाच्या चौकशी दरम्यान दिल्लीतील भाजपचे एक वरिष्ठ नेते आणत असलेल्या दबावाबद्दल मार्गदर्शनासाठी करकरे यांनी रिबेरो यांच्याशी संपर्क साधला होता. तुमच्या लक्षात आलं आता की मालेगाव बॉम्बस्फोटाचा खटला, ह्या खटल्याच्या तपासादरम्यान आणि नंतर जो काही निवाडा आला ह्या दरम्यान काय काय घडामोडी घडलेल्या असू शकतात आणि दिवंगत हेमंत करकरे यांनाच दोषी ठरवून ज्या पद्धतीनं त्यांच्या विरोधामध्ये आरोपाची राळ उठवली गेली हे किती वाईट आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी झालेल्या ह्या स्फोटात सहा निरपराध लोक ठार झाले होते आणि सुमारे शंभर लोक जखमी झाले. त्यावेळी हेमंत करकरे महाराष्ट्र पोलिसांच्या दहशतवाद विरोधी पथकाचे, ज्याला आपण anti terrorist squad A T S म्हणतो, प्रमुख होते आणि मालेगाव प्रकरणाच्या चौकशीची जबाबदारी त्यांच्याकडे होती. हेमंत करकरे यांच्यासारख्या प्रामाणिक आणि खंबीर अधिकारीही अस्वस्थ व्हावा असं ते वातावरण होतं. यावरून दबाव किती प्रचंड असेल हे लक्षात येतं. ज्युलिओ रिबेरो यांच्याशी आपल्यावरील दबावाबाबत चर्चा केल्यानंतर काही काळातच हेमंत करकरे सव्वीस अकराच्या मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यात शहीद झाले. नंतर ही चौकशी राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे, ज्याला आपण एन I A म्हणतो, यांच्याकडे गेली. त्यांच्या जवळच्या एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं की राजकीय दबावामुळे हेमंत करकरे इतके अस्वस्थ झाले होते की ते परत संशोधन व विश्लेषण शाखेत, ज्याला आपण रॉ म्हणतो, जाण्याची किंवा संयुक्त राष्ट्रसंघात नियुक्ती मिळवण्याचा विचार करत होते. हे बहुतेक प्रामाणिक पत्रकार, अधिकारी, राजकीय नेते, समाजामध्ये काम करणारे लोक यांच्याबरोबर असंच होतं, ते इथे होताना दिसतंय. विशेष सरकारी वकील रोहिणी सालियन यांनीही याध याआधी इंडियन एक्सप्रेसच्या प्रतिनिधीला सांगितलं होतं की त्यांनाही या खटल्यात जरा बेतानं घ्या असा निरोप मिळाला होता. तो त्यांना त्यावेळी राष्ट्रीय तपास संस्थेचे म्हणजे एन आय एचे कार्यरत त्यामध्ये कार्यरत असलेल्या महाराष्ट्र कॅडरच्या एका वरिष्ठ I P S अधिकाऱ्यामार्फत हा त्यांना निरोप देण्यात आला होता. अशा परिस्थितीत या भयानक सामूहिक हत्याकांडातील आरोपींची निर्दोष सुटका का आणि कशी झाली याबाबत काही शंका उरते का? आणि हा व्हॅलिड प्रश्न आहे बोरवणकर मॅडम यांनी विचारलेला. हे ऑपरेशन इतक्या चलाखीनं आखून राबवण्यात आले की रोहिणी सालियन यांना या प्रकरणातील सरकारी वकील म्हणून हटवण्याचा कोणताही अधिकृत आदेश काढण्यात आला नाही. त्याऐवजी दुसरे एक सरकारी वकील न्यायालयात हजर होऊ लागले आणि एन आय एचे प्रतिनिधित्व करू लागले. त्या अत्यंत कुशल कायदेपंडित असताना आणि वकिलीच्या क्षेत्रातील अत्यंत आदरणीय व्यक्तिमत्व असतानाही त्यांच्या बाबतीत हे घडले. त्यांना मालेगाव खटल्याचे सखोल ज्ञान होते आणि आरोपींनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव एम सी ओ सीच्या अटकेला किंवा अर्जाला आव्हान दिलं तेव्हा त्यांनी सर्वोच्च न्यायालयात दहशतवाद विरोधी पथकाचे ए टी एसचे प्रतिनिधित्व केले होते. इंडियन एक्सप्रेसशी अलीकडेच बोलताना त्या म्हणाल्या की हे होणार होते, म्हणजे निर्दोष सुटका होणार होतं हे माहितीच होतं. खरे पुरावे मांडले गेलेच नाहीत तर आणखी काय अपेक्षा ठेवणार? अत्यंत हताशपणे त्यांनी विचारलं, सर्व पुरावे कुठे गायब झाले? दहशतवाद विरोधी पथकाच्या प्रमुख तपास अधिकाऱ्यापैकी एकाने मला अलीकडेच सांगितले की न्यायाधीशासमोर नोंदवलेले अनेक महत्त्वाचे जबाब खटल्याच्या सुनावणी दरम्यान गायब झालेले आढळले आणि एक महत्त्वाची सीडी सीडी तुटलेली होती. साक्षीदारांना फितवून त्यांना शिकवलेही गेले होते. अतिशय हताश आवाजात त्यांनी सांगितले की या प्रकरणाच्या तपासादरम्यान काही जणांवर धाडी टाकल्या जाण्याची आणि काहींना अटक केली जाण्याची शक्यता होती, पण ही माहिती दहशतवाद विरोधी पथकाच्या कर्मचाऱ्याकडूनच संबंधितांना आधीच कळाली होती. त्यामुळंच हेमंत अत्यंत व्यथित झाले होते. यात नवल काहीच नाही. महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकाला केवळ एका ताकदवान बाह्य शक्तीनेच नाही तर अंतर्गत पातळीवरही लढा द्यावा लागत होता. या सगळ्यामध्ये धार्मिक पूर्वग्रहाचा देखील शिरकाव झालेला होता. या दुर्दैवी घटनाक्रमातून दोन गोष्टी ठळकपणे पुढे येतात. राजकारणी हस्तक्षेप करतात आणि सामूहिक हत्याकांडासारख्या गंभीर प्रकरणात सुद्धा असा असा हस्तक्षेप करण्यास अजिबात मागे पुढे पाहत नाहीत आणि हे केवळ यातून सुटून जात नाही तर आपले मनसुबेही राबवून घेतात. भारतात पोलिसांना कोणत्याही कामासा कामासाठी स्वायत्तता नाही. केवळ त्यांच्या सगळ्या नियुक्त्या आणि बदल्या या सत्ताधारी पक्षावर अवलंबून असतात. पोलीस ठाण्याचे प्रमुख तसेच जिल्हा आणि राज्य पातळीवर काम करणारे अधिकारी आपल्या पसंतीचे असतील असं सत्ताधारी पाहतात आणि याला कोणताही राजकीय पक्ष अपवाद नाही. त्यानुसार त्यांना निवडलं जातं. त्यामुळंच राजकीय नेतृत्व मग ते कोणत्याही पक्षाचं असो, ते ज्या पोलीस अधिकाऱ्यांना नेमतं त्या अधिकाऱ्याकडूनच एखाद्या प्रकरणात बेतानं घेणे किंवा कडक कारवाई करणे अशी अपेक्षा बाळगणे हा आपला अधिकार समजते. आणि हेच राष्ट्रीय तपास संस्थेनं एन I A त्यांचं नाव सह केंद्रीय दलामध्ये आणि अनेक संघटनामध्ये घडते आहे. दुसरी ठळक बाब म्हणजे धार्मिक पंथीय विचार तसेच भावना यांचा शिरकाव आणि प्रादुर्भाव बहुधा या दलामध्ये होत आहे. हे खरे असेल तर ही अत्यंत धोकादायक गोष्ट आहे. देशातील वैविध्य आणि सर्वसमावेशकतेकडे तुच्छतेने पाहिले जात असेल तर त्याच समाजात काम करणाऱ्या पोलिसांमध्येही काही पूर्वग्रह शिरणे साहजिकच आहे आणि हे दोन्हीही प्रवाह म्हणजे कायद्याच्या राज्याच्या पूर्णतः विरोधी आहेत. एखादा नीट तपास झालेल्या आणि ठोस पुरावे असलेल्या खटल्यातील आरोपी निर्दोष सुटणे हा न्यायव्यवस्थेतील निर्दय आणि क्रूर सत्तेच्या खेळाचे कठोर वास्तव आपल्यासमोर जागे करणारे ठरले पाहिजे. आणि ही सत्ता म्हणजे राजकारण आणि धर्म यांची एकत्र एकत्र आलेली ताकद आहे. अशा परिस्थितीत शांत राहणे हा पर्यायच नाहीये, हे उघड आहे. असं असताना काय करावं? प्रकाश सिंह यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेवर विचार करताना सर्वोच्च न्यायालयाने नेतृत्वात सुधारणा व्हावी असं नमूद केलं आहे. माझ्या मते, म्हणजे मीरा बोरवणकर यांच्या मते, त्याचाच भाग म्हणजे पोलिसांच्या कामात वेगवेगळ्या पातळीवरती स्वायत्तता देणं. उदाहरणार्थ त्या आदेशात पोलीस अधिकाऱ्यांच्या नेमणुका या केवळ गुणवत्तेच्या आधारावरती आणि एस्टॅब्लिशमेंट बोर्डमार्फत व्हाव्यात असं स्पष्ट करण्यात आले होते. परंतु मुख्यमंत्री, गृहमंत्र्यांनी तोंडी सूचना देऊन किंवा सही नसलेल्या चिठ्ठ्या पाठवून नेमणुका व बदल्या करायला सांगण्याचा मार्ग अवलंबून या सुधारणेला धक्का दिला आहे. वेगवेगळ्या राजकीय पक्षांची सत्ता असलेल्या राज्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन केल्याचा दिखावा करून पोलीस दलातील सुधारणा पद्धतशीरपणे आणि यशस्वीपणे टाळल्या आहेत. नागरी समाज म्हणून आपण हे मुद्दे उचलले पाहिजेत आणि न्यायव्यवस्थेचा हात बळकट केला पाहिजे. आणखीन एक ठोस उपाय म्हणजे पोलीस प्रशिक्षण संस्था आणि अकादमी या आस्थापनामध्ये राजकीय पक्षाऐवजी भारताच्या संविधानावर निष्ठा ठेवण्यावर भर देणे. खरं तर हा मुद्दा सर्व शासकीय विभागामध्ये पुन्हा पुन्हा अधोरेखित केला गेला पाहिजे. संविधानाची शिकवण प्राथमिक शाळा, औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि महाविद्यालयामध्येही द्याव्या, तसेच त्याचे सार सखोलपणे चर्चिले जावे, जेणेकरून एखादा शासकीय अधिकारी किंवा राजकारणी त्यापासून दूर गेला तरी किमान त्याच्या मनात त्याबद्दल अपराधीपणाची भावना असेल. ही जरी जास्तच ही जरा जास्तच अपेक्षा तर नाही ना, असा त्यांना स्वतःलाच प्रश्न पडला आहे आणि तो खरोखर आहे, अशी खरंच असा प्रश्न पडावा अशी सद्यस्थिती आहे. देशातील सध्याचे वातावरण असे आहे की सत्ताधारी पक्षाबद्दल निष्ठा असणे हेच योग्य असे अनेकांना वाटते आहे आणि सत्तेत असणारा प्रत्येक राजकीय पक्ष या गोष्टीला प्रोत्साहन देतो. आपल्या वैयक्तिक तसेच पक्षाच्या फायद्यासाठी ते शासकीय यंत्रणेचा वापर आणि गैरवापर करतात. या गोष्टी ते सामूहिक हत्याकांडासारख्या प्रकरणातही करताना दिसतात. राजकारण्यांच्या राजकीय विचार राजकारण्यांचा राजकीय विचार कोणताही असो, ते किती धोकादायक आहेत हे यातून दिसते. तसेच कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या संस्था किती मवाळ झाल्या आहेत हेही स्पष्ट होते. त्यामुळेच देशाचे संविधान, त्याचे रक्षण करण्यासाठी एक सक्षम आणि कार्यक्षम न्यायव्यवस्था तसेच पूर्वग्रह आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे नागरिक हीच आपली एकमेव आशा आहे.
मीरन बोरवणकर यांचे आभार. त्यांनी समस्या सांगितली, धक्कादायक खुलासे पुन्हा एकदा नीट आपल्यासमोर मांडले आणि काय केल्यानंतर या धक्कादायक धोकादायक परिस्थितीमध्ये हा देश पुन्हा नवीन वाट चोखाळू शकतो, नव्या मार्गावरती जाऊ शकतो, तेही दाखवून दिलं. म्हणून स्वातंत्र्याचा त्याचा जय जयकार होत असताना आपल्या स्वतःच्या वैयक्तिक स्वातंत्र्याबद्दल आग्रही असणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी मीरा बोरवणकर यांनी जे सांगितलं ते करायला हवं. थांबूया आपण इथे. हे विश्लेषण यासाठी महत्त्वाचं आहे की सद्यस्थितीवरती एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने विचार मांडलेत ते सगळ्याच विभागांना लागू होतात आणि म्हणून भ्रष्टाचार, सामाजिक जीवनातलं गैरवर्तन आणि राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांचं संविधान विरोधी वर्तन या सगळ्यांना चाप नाही बसली तर हा देश चुकीच्या दिशेने जाऊ शकतो असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांच्यासुद्धा दृष्टीनं हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. थांबूया आपण इथे.